अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे प्रदोष. प्रदोष काळामध्ये आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर आणि भगवान शंकराच्या पिंडीवर असा एक दिवा लावायचा आहे. आपल्याला कोणतीही मनोकामना, इच्छा जर असेल तर कोणत्याही इच्छा पूर्ण होतात. आपल्या जीवनामध्ये खूप संकट आहे, दुःख आहे, इकडं तिकडं कोणाकडं मदत मागण्यापेक्षा सरळ आपण आपल्या भगवंताकडं मदत मागायचं आहे. आपल्या घरामध्ये खूप संकटे आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, खूप घरामध्ये किटकिटी आहे, भांडणं आहे, काही केलं तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. एक प्रॉब्लेम सॉल्व करतो, दुसरं सुरू होतं, दुसरं सॉल्व केलं का तिसरंच सुरू होतं, असं आपल्याला जाणवत असेल तर बघा, दुनियादारीच्या लोकांसमोर जर आपण मदत मागितली, मदत करतील थोडं बहुत, पण ती मदत त्यांना परत पण फेड करायची असते. जर आपण तीच मदत आपल्या मनाभावाने, आपल्या श्रद्धाने, भक्तीने, समर्पण भावाने जर आपण भगवंताकडे जर शरण मागितली, त्यांच्याकडे मदत मागितली, त्यांच्या आपण शरण गेलो तर ते आपल्याला भरभरून मदत देतात, भरभरून त्यांचं कृपा आशीर्वाद प्राप्त होतं आणि त्यांना काही परत आपण काही देऊ शकत नाही. आपली काहीच अवकात नाही की आपण त्यांना काही परत करू शकू, कारण का त्यांनीच आपल्याला बनवले, परमात्माच आपल्याला घडवले, देवानेच आपल्याला हे मनुष्य शरीर दिलेलं आहे. आपली काय अवकात आहे की आपण त्यांना परत करू शकू? तर ही दुनिया त्यांची आहे, ही दुनिया ब्रह्मांड त्यांचंच आहे, काय त्यांना परत करणार आहे? तर मागायचं असेल तर ह्या ब्रह्मांडाच्या संरक्षण रक्षण आणि चालवणाऱ्याकडे आपल्याला मदत मागायची आहे. ह्या ब्रह्मांडाला चालवतात एवढी त्यांच्यात ताकद आहे, शक्ती आहे. तर आपण दुनियादारीच्या लोकांकडे मदत मागण्यापेक्षा आपल्या परमात्माकडे, आपल्या देवाकडे, आपल्या भगवंताकडे, आपल्या स्वामींकडे, आपल्या गुरु महाराजकडे, आपल्या भगवान शंकराकडे, भगवान विष्णूकडे मदत मागायची आहे. जो तुम्ही ज्या भगवंताला तुम्ही मनानं मानता, ज्या भगवंताला तुम्ही तुमच्या हृदयामध्ये भक्ती आहे त्यांना शरण जायचं आहे. जर तुम्ही आई भगवतीची सेवा करत असाल तर भगवतीकडे मागायचं आहे. जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत असाल तर स्वामी महाराजाच्या चरणी जा. जर तुम्ही भगवान शंकराची सेवा करत असाल तर भगवान शंकराच्या शरण जा.
ज्या भगवंताची जर तुम्ही त्यांच्या भावना भक्ती करत असाल तर त्याच देवांची तुम्ही मदत मागा. आणि बघा, ते भगवंत परमात्मा परमात्मा म्हणजे आपले माता पिता तेच आहे, ते आपल्याला मदत तर करणारच करणार, प्रत्येक संकटातून आपल्याला ते बाहेर काढणार आणि मार्गदर्शन करणार आणि प्रत्येक मार्गावर, चांगल्या मार्गावर तर नेण्यासाठी आपल्याला मदत करणार, सद्बुद्धी देणार, सन्मार्गवरती नेणार, सत्य लोकांसोबत आपलं संबंध जुळवणार. ह्या सगळ्या सत्य गोष्टी आपल्याशी घडायला सुरुवात होतात. तर हे बुद्ध प्रदोष आहे. आता आज बुद्ध प्रदोष आहे. आज संध्याकाळी आपल्या जीवनातल्या कोणत्याही समस्या असू द्या, आपल्याला काय करायचं आहे, पिठाचे 6 दिवे करायचे आहेत. पिठाचे 6 दिवे करायचे आहे. त्याच्यामध्ये फुलवाती घ्यायची आहे, त्याच्यात शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि भगवान शंकराच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे संध्याकाळी प्रदोष वेळामध्ये. प्रदोष वेळ सूर्यास्त अस्त कधी होतं त्याच्या अगोदर अर्धा तास आणि सूर्य मावळण्याच्या नंतर अर्धा तास असा 1 तासाचा प्रदोष असतो. तर ह्या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा घेऊन भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. भगवान शंकराच्या मंदिरात त्याच्यात तूप आणि फुलवात टाकायची आहे आणि 6 दिवे घेऊन जायचे आहेत. 5 दिवे तिथं भगवान शंकराच्या मंदिरामध्ये लावायचं आहे आणि लाईनीने असे 6 दिवे ठेवायचे आहे आणि सहावा दिवा प्रज्वलित करायचा नाही. ते भगवान शंकराला जल अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, धूप दीप नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. काही फुलं, बेलं, तुळशी, आपले शमीपत्र जे काही आपण नेलेले आहे भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी ते सगळं आपल्याला घेऊन जायचं आहे आणि भगवान शंकराला अर्पण करून ते दिवे प्रज्वलित करून आपल्याला विनंती करायची आहे. आपले जे घरातले दुःख आहे, संकट आहे, दारिद्र्य आहे त्या सगळ्यापासून आपल्याला मुक्त भेटावं विनंती करून मग ते 5 दिवे तिथं सोडून यायचं आहे. 6वा दिवा जो आहे तो घेऊन यायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजा आहे, ते मुख्य दरवाजामध्ये आपण बाहेरून घरात एंट्री करतो त्या उजव्या हाताला ते दिवा ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करून आपल्याला मग घरात यायचं आहे. हे तुम्ही 5 किंवा 11 प्रदोष करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये किती फरक पडतो आणि भगवान शंकराच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या सगळ्या समस्या भोले बाबा हारून घेतात आणि आपल्याला सत्कर्माकडे आपल्याला नेता, सद्बुद्धी प्राप्त होते, आपली सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर माहिती कशी वाटली, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करून बेल आयकनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे प्रदोषविषयी माहिती त्यांना तुमच्या नातेवाईकांना पण कळेल आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण कळेल. धन्यवाद.